नमस्कार शेतकरी मित्रांनो, बालाजी मुंडे paravet या चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदीच मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी आपण एक गाय पाहत आहोत. या गायीची एक हिस्ट्री आहे. या गायीचं वासरू वेताला थोडीशी परेशानी झालेली होती. वासरू वेल्याच्या नंतर या गायीचा जार हा पडलेला नाही. रात्री 6 वाजता गाय वेलेली आहे आणि आता सकाळचे 11:30 वाजलेले आहेत. मग या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी हे डायग्नोसिस पाहिल्याच्या नंतर या गाईचं जी हिस्ट्री आहे तिच्या आधारे हिला न्यूट्रिशन डिफिशियन्सी हा आजार त्या ठिकाणी डॉक्टरांनी सांगितला. ज्या ठिकाणी आपण जनावराला गाभण काळामध्ये चांगल्या पद्धतीचा जर न्यूट्रिशन नाही देऊ शकलो तर जनावरांच्या शरीरामध्ये कॅल्शियमची डिफिशियन्सी जाणवते आणि याला आपण हायपोकॅल्शिमिया या नावाने संबोधतो. तर अशा ठिकाणी डॉक्टर साहेब हे या ठिकाणी जार हातानं काढण्याचं ठरवतात आणि जार हातानं काढण्यासाठी ते त्या ठिकाणी त्याची तयारी करतात. हाताला ग्लोव्ज वगैरे लावल्याच्या नंतर डॉक्टर साहेबांनी त्या ठिकाणी एका त्यांच्या हाताखाली असणाऱ्या स्टुडंटला, ज्याला की वेटरनरी असिस्टंट आपण म्हणतो, त्याला त्या ठिकाणी तो जार काढण्यासाठी सांगितलेला आहे. या ठिकाणी ते डॉक्टर जे आहेत हे हात टाकून तो जार काढून घेण्याचा प्रयत्न करतात व चांगल्या पद्धतीनं आणि संपूर्ण पद्धतीचा जार ते काढून घेतात. परंतु कसल्याही पद्धतीची सांशकता त्या ठिकाणी न राहावं यासाठी त्याच्यामध्ये युट्राडिन नावाच्या जे टॅबलेट आहेत, ज्याच्यामध्ये नायट्रोफ्युजन युरियासारखे कंटेंट आहेत, हे मधात टाकतात व त्याच्यामुळे इन्फेक्शन आपल्या जनावराला होत नाही. त्याचं रूपांतरण मेट्रायटिस या आजारामध्ये होऊ नये यासाठी त्या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी एक चांगल्या पद्धतीचं अँटीबायोटिक देण्याचासुद्धा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या ठिकाणी रॉक्सफर LA सारखं जे की लॉंग ॲक्टिंग सेफ्टीपर सोडियम आहे, जे 72 घंटे काम करतं, हे त्या ठिकाणी देण्यासाठी प्रेफर केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अँटीबायोटिक आपल्या जनावराला मेट्रायटिससारख्या आजारापासून वाचवतं. त्यासोबतच डॉक्टर साहेबांना या ठिकाणी फॉस्फरसची डिफिशियन्सी पण जाणवली, ज्याच्या कारणानं त्यांनी टोल्डिमफॉस नावाचं जे इंजेक्शन आहे फॉस्फरसचं ते त्या ठिकाणी ते देण्याचं ठरवलेलं आहे. त्यासोबतच जे जार अडकल्याच्या नंतर त्या ठिकाणी इन्फेक्शन होऊ नये म्हणून त्यांनी CPMसोबतच मेग्लुडाईन, जे की सूज आणि कळा बंद करण्याचं काम करतं, ते दिलेलं आहे. सोबतच CP जेलसारखं एक चांगल्या पद्धतीचं जेल त्यांनी दिलेलं आहे, जेणेकरून कॅल्शियम आणि फॉस्फरसची डिफिशियन्सी ओरली स्वरूपामध्ये त्या ठिकाणी होऊन जाईल. तर त्यासोबतच वेटमेटसारखं एक हार्मोनल इंजेक्शन देण्याचा त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला, जेणेकरून कसल्याही पद्धतीचं त्यांनी चान्स त्या ठिकाणी इन्फेक्शनचा ठेवलेला नाही.
तर शेतकरी मित्रांनो, ज्याही ठिकाणी आपण अशा पद्धतीच्या केसेस पाहतो, तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन खूप गरजेचं राहतं, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट्स आपल्या जनावरांमध्ये पाहायला भेटतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. त्यासोबतच याच्यामध्ये असणारी इन्फॉर्मेशन कशी वाटली हेही कमेंटद्वारे कळवू शकता.